व्यक्तीच्या डोक्यात आग गेल्याच नाही, अख्खा महाराष्ट्र स्तब्ध झाला. त्यातले फोटो जर आहे तर कपडे काढतानाचे फोटो आपण बघितलेले आहेत, छातीवर पाय ठेवून सेल्फी काढताना ते सुद्धा हसत हसत फोटो बघितलेले आहेत. त्याच्याच बरोबर माफ करा हा शब्द योग्य नाही, पण ज्या पद्धतीने संतोष भाऊंवर तिथं लघवी केली गेली, म्हणजे त्याचे जे गुंड होते, गुंड प्रवृत्तीचे लोक होते, कायदा व सुव्यवस्था जी महाराष्ट्राची आहे त्याच्यावर लघवी केल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. खरं तर हा रिपोर्ट नाही तर हे फोटो काल आपल्याकडे आले, 2 महिन्यापूर्वीच असावेत. म्हणजे 2 महिन्यापूर्वी हे फोटो तुमच्याकडे असताना सुद्धा तुमचं मन त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी एक निर्णय घ्यावा, एक धाडसी निर्णय घ्यावा असं पडलेलं आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांना मला विनंती करायची की तुमची मैत्री, जे काही तुमचे संबंध असतील ते कचऱ्यात टाका, पण आजच्या आज धनंजय मुंडेनामा त्या ठिकाणी सरकारने घेतलाच पाहिजे. कारण कराड हा जो माणूस आहे, हा जो राक्षसीय प्रवृत्तीचा माणूस आहे, तो त्याचा एकदम खास हे अख्ख्या जगाला तिथं माहिती आहे. आणि मग 2 महिने हे फोटो येऊन तुम्ही 2 महिने ज्या पद्धतीने वागत आहात तेव्हा तुम्ही कराडची सरकार म्हणून पाठराखण करत आहात आणि धनंजय मुंडेची सुद्धा पाठराखण करत आहात असं आमच्या सगळ्यांचं मत. अजितदादांना मला सांगायचंय, एक नागरिक म्हणून, एक पुतण्या म्हणून दादांकडे आम्ही सर्वजण बघत असताना तिथं प्रशासनावर चांगला कंट्रोल असणारा नेता आणि कधीतरी योग्य निर्णय घेण्यासाठी काही झालं तरी निर्णय घेण्याची धमक ही दादांमध्ये आहे. त्यामुळे दादांनी आज अधिवेशन सुरू होण्याच्या आधी धनंजय मुंडेचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला पाहिजे. तर पंकजा ताईंना सुद्धा इथं विनंती करणार आहे, पोडियमवर या, लोकांसमोर या, तुमचे भाऊ असो, तुम्हाला इलेक्शनला धनंजय मुंडेंनी मदत केली नाही केली हा विषय बाजूला ठेवा, पण थोरले आज असले असते तर तिथं धनंजय मुंडेला चापकाली मारलं असतं, पण तिथं त्याला राजीनामा घ्यायलाच लावला असता. त्यामुळे आज धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही अधिवेशन चालवून देणार नाही, हे आमचं त्या ठिकाणी मत आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राचं. त्यामुळे ही राक्षसी प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वाढत आहे त्याला काढून टाकायची असेल तर आजच्या आज निर्णय सरकारच्या माध्यमातून घेतला गेला पाहिजे आणि तो घेतला गेला नाही तर महाराष्ट्र आणि काही लोक मुद्दामून याला जातीय रंग देत आहेत. देशमुख परिवाराला जो झळ पोचली तो कुठल्याही समाजाचा असला असता तरी अख्खा महाराष्ट्र त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभा राहिला असता. अशा क्रूर पद्धतीने त्या ठिकाणी त्याचा मर्डर झालेला आहे आणि सगळी प्रक्रिया तर कराडला जास्तीत जास्त कदाचित 7 ते 8 वर्षाची त्या ठिकाणी सजा मिळू शकते. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे, सह आरोपी करण्याची जरूरत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन हे सगळे लोकांना फाशी मिळाली पाहिजे असं आम मत आहे. पण निर्णय आजच घ्यायचा. काल रात्री तुमची काय चर्चा झाली माहित नाही, पण आल्या आल्या अधिवेशन सुरू होण्यापूर्वी तो निर्णय झालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. मुख्यमंत्री होण्याचं काय भजात आहे का तुम्ही? तुमच्याकडे जर एवढी ताकद असेल, मुख्यमंत्री मलाही उभं करू शकता, कोणालाही बसू शकता, ती ताकद दाखवायची तुम्हाला जरूरत आहे. तुमच्याकडे हे फोटो 2 महिने हे काल बघितल्यानंतर आम्हाला झोपा लागल्या नाहीत, महाराष्ट्राला झोपा लागल्या नाहीत, तुम्हाला मात्र 2 महिने झोपा. परवा तुम्ही पत्रकार परिषद घेता, एकामेकाची चेष्टा करता, म्हणजे हे फोटो असताना सुद्धा तुमचं मन कुठं तुम्हाला बोललं नाही की अरे माणुसकी जपली पाहिजे. तुम्ही माहित आहे, तुम्ही सरकार जपताय, तुम्ही पार्टी जपताय, राजकारण जपताय, पण माणुसकी जपणं तुम्हाला जमलं नसेल म्हणजे खरंच ते पाय धरले पाहिजे असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हे जे काय आहे ते कुठंतरी तुमच्याकडे मुख्यमंत्री म्हणून आणि जे अजितदादा हे प्रमुख आहेत त्या पक्षाचा हा आमदार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पद आहे, ते पद अजितदादा सुद्धा काढू शकतात आणि तिथं देवेंद्र फडणवीस सुद्धा काढू शकतात असं आमचं प्रामाणिक मत आहे.
कायद्याच्या चौकटीत मुंडे अडकू शकतात का राजीनाम्यानंतर?
100% तुम्ही खोलात जाऊन जर चर्चा केली, फोन नंबर चेक केले, कोणाला कधी फोन झाला होता, पोलिसांना कुणी कुणी फोन कशा पद्धतीने पाठराखण कोणाकोणाची कुठं कुठं झाली होती, याचं सगळं जर तुम्ही काढलं तर तुम्हाला नक्कीच कळू शकेल की याच्यामध्ये कदाचित म्हणजे आम्ही डायरेक्ट बोलू शकणार नाही पण असू शकतात. पण जर मंत्रीच तो व्यक्ती असेल तर कुठला पोलीस अधिकारी त्या ठिकाणी काम करणार आहे? म्हणजे तिथं देशमुख परिवारातला जो आपला धनंजय देशमुख आहे ते बोलताना काय बोलले की जर पोलीस नसते तर माझा भाऊ जगला असता. म्हणजे त्याचा अर्थ पोलीस प्रशासनामुळेच माझा भाऊ मेला.